मॅचेस चालू आहे तिथे मी तुम्हाला दाखवतो. चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये आलो. चला. दोन्ही टीम आहेत, एक ब्लॅक कलर आणि एक मरून कलर आहे. याच्यामध्ये दोन्ही टीममध्ये मॅच चालू आहे. थ्रो करून एकामेकाला फक्त टिपायचं आहे. आणि एकच विद्यार्थी राहिला, दोन, आता राहिलेले परत दुसरे तीन आलेत नवीन. काय तर टाइम असेल, टाइम अपच्या अगोदर काहीतरी थ्रोमध्ये भेटली पाहिजे. खूप छान पद्धतीने खेळ चाललाय. आणि टीममध्ये जोरदार प्रयत्न. आणि हा पण प्लेअर आउट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये अजून एक प्लेअर आलेला आहे.
चौकोनाच्या आतमध्येच खेळायचा हा खेळ आणि खूप खेळ चांगला आहे बरं का या बघण्यासारखं. पण अजून एकच फक्त लाईव्हवर आलेला आहे, त्यांना बघू शकतो. अजून एक प्लेअर बाद झालेला आहे. खूप आवाज चालू आहे आणि शाउटिंग खूप चालू आहे बरं का. मुलींचा खेळ आहे. प्लेअर बाद झाले, तो पायाला लागला पाहिजे, नियम आहे. तिकडे कोच बसलेला आहे, त्यांचा टार्गेट लिहिलं वाटतं. एकच प्लेअर राहिला फक्त आणि तिकडे दोन प्लेअर आहेत तोपर्यंत. हा प्लेअर आउट झाल्यानंतर त्यांना बाहेर काढणार. टाइम अप झालेला आहे. तिने एकटी बराच वेळ तिने हे केल्यामुळे आता राहिलेले विद्यार्थी आता परत आणि दुसऱ्या कलरचा आता त्यांना चान्स दिला आहे, खेळायचा चान्स दिला आहे. खूप चांगल्या पद्धतीने डाव आहे मित्रांनो. रेकॉर्डिंग करून ठेवतो मी. बघू शकता खूप अशी यांच्या इथे हॉस्पिटलमध्ये खूप लोक उभे आहेत बरं का. हे दाताचा दवाखान्यावरती लोक बघतायत. खेळ खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता इकडेही लोक बघत आहेत आणि खूप बघण्यासारखं खूप छान आहे. हॉस्पिटलमध्ये दात चालू आहे बाकीचं काम.
स्पोर्ट डे आहे बरं का आज. चॅरिटेबल ट्रस्टचा स्पोर्ट्स डे आहे, स्पोर्ट डे आहे. त्यामुळे भरपूर असं खेळतात लोक, पोरी विद्यार्थिनी खेळतात कॉलेजच्या. आणि इकडं पेशंटची बी गर्दी आहे, पेशंट पण चालले तिकडे खालच्या माळ्यावर दिसत असेल. डॉक्टर लोक आहेत तिकडे, तुम्ही बघू शकता. त्या साईडला शिकायला आलेले विद्यार्थी. खेळा खूप सुंदररित्या चालू आहे. त्यांच्यात काहीतरी गपशप झालं आता. आता जे मगाशी बॉल मारत होता ती लोक आता इकडे तिकडे थोडे विभाजन झालेलं आहे. तर थोड्याच वेळात आता फक्त दोन लोक बघतायत. या खेळाचा उपभोग घेण्यासाठी बरेच लोकांनी सहभाग घ्या, तुम्हाला या खेळाचं महत्त्व कळणार. पहिल्याच बॉलमध्ये विद्यार्थी आउट.
खूप चांगल्या पद्धतीने खेळते ती. ती पण खूप मस्त एन्जॉय घेते, खूप एन्जॉय करते बरं का. त्यांना खेळवते चांगले आणि एकदम हलके असल्यामुळे खूप चांगले खेळते बरं का. आता तिच्यावरून टार्गेट काढून दुसरीवर टार्गेट केलं त्या लोकांनी. आता भेटतच नाही ना, तू भेटतच नाही, कोणालाच भेटत नाही. दोन्ही प्लेअर खतरनाक आहे. चांगल्या पद्धतीने खेळ चाललाय. पण जी आता खेळते ती टीम जी एवढी ऍक्टिव्हेट आहे ना, तेवढी ही आताची टीम ऍक्टिव्हेट नाही आहे. हो हो, खूप शोर शराबा चालू आहे आणि खूप असा दंगा चालू आहे बरं का चारी टेबलमध्ये. आज यांचा स्पोर्ट डे आहे. आता भेटलेले विद्यार्थी भेंडे यामुळे धावले.
कोण आहे तुम्ही? इथं कामाला आहे का मग?
नाही, चॅनल आहे माझं. पेशंट आणलं आमचं रूट स्कॅन करायला दाताच.
हा.
तर आपले यांचा खेळ आहे ते हे करतो, ऑनलाईन दाखवतो. कामाला वगैरे काय नाही आम्ही. कुठला खेळ आहे?
Dodge ball.
Timing असतं का?
हा.
टायमिंग असतं का?
6 मिनिटं, 6 मिनिटं.
भरपूर असं पब्लिक येते बघा. एक ऑनलाईन करतोय, तो पण गेला म्हणजे. हे बघा. ते पण जिंकलेले. आता हे एन्जॉय करतो, या टीमने सामना जिंकला. ब्लॅकवाले हारलेले आहेत, ते निघून एका साईडला गेले. खूप असू द्या, खेळ हार जीत तर लागत असते. सगळे बसलेले आहेत मित्र बघा कसे एका जागेवर. पूर्णपणे आता शांत झालेलं ग्राउंड. हॉस्पिटलमध्ये आतच खेळ चालू असतो. तर हा जर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.